नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विकासनामाबाबत अनेक जण प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळताना दिसून येते. अनेक जण मला सभेत किंवा या प्रचारादरम्यान भेटत असतात, विकासनामा आम्ही चॅनल पाहतो, आम्हाला कर्जतचं किंवा रायगडचं किंवा राज्याचं राजकारण आम्हाला अपडेट मिळतात. याच अनुषंगाने मला माथेरानमध्ये आज आमदार महेंद्र थोरवेसुद्धा आलेले आहेत आणि मला इथले कामगार जे आहेत तिथे काम करणारे माथेरानच्या हॉटेलमध्ये ते सुद्धा भेटलेले आहेत. ते सुद्धा म्हटलं मी तुमचा विकासनामा पाहतो, मग त्यांना बोलूया, सर तुम्ही विकासनामा पाहता, काय प्रतिक्रिया आहे?
हो, नक्कीच पाहतो सर. तुमची एक प्र तुम्ही पत्रकार आहे, तुमच्या बातम्या एक एकदम व्यवस्थित असतात, सगळं सर्व सविस्तर असतात. या यामुळे मी स तुमचा एक चाहता आहे.
आणि काय काय वाटतं तुला विकासनामामध्ये, कुठल्या बातम्या तुला आवडलेल्या दिसून येत आहेत?
नाही म्हणजे सर्वच आवडतात. म्हणजे तुम्ही एक ठराविक एक मुद्दा तुम्ही उचलून घेतात आणि लोकांपर्यंत पोचवतात.
ओके, काय मी विश्लेषण केलं तुला खरोखर आवडतं का काय?
हो, नक्की शंभर टक्के विश्लेषण तुमचं मनापासून आवडतं मला.
हं. काय वाटतं विकासनामा कुठल्या बातम्या असाव्या, तुला काय वाटतं?
नाही, बातम्या तर बघायला गेलं तर सर्वच राजकीय असतील व एक सामाजिक असतील, या सर्वच तुम्ही बातम्या देता ते विकासनामाच्या माध्यमातून.
ओके, आपण पाहू शकता हे जे आहेत विकासनामाचे प्रेक्षक आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की विकासनामा आम्ही बघतो, आम्ही इथे माथेरानमध्ये राहणारे जे कामगार आहेत ते सुद्धा वेळेत वेळ काढून विकासनामाची बातमी पाहतात. विकासनामा निपक्ष निर्भीड आहे, कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही राजकीय नेत्याच्या दावणीला बांधलेलं हे कर्जतमधलं एकमेव चॅनल आहे. आम्ही कुणाची बाजू धरत नाही, कुणाची बाजू घेत नाही आणि आम्हाला कुणी सांगितले म्हणून आम्ही कधी बातमी करत नाही. जे दिसतं जे दिसतं जे बिघडलं ते आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून आज माथेरानच्या या हॉटेलमध्ये आलो होतो, त्यावेळेला तिथले जे कामगार ते मला भेटले आणि तुमचा विकासनामा पाहतो अशा प्रकारची प्रतिक्रिया येणं आणि माझ्यासारख्या एका पत्रकार, सर्वसामान्य पत्रकारावर इतक्या प्र प्रमाणामध्ये प्रेम करणं. आता मी अनेक ठिकाणी प्रचारामध्ये फिरतो, त्यावेळेला अनेक लोक माझ्या चेहऱ्याकडे बघून तुमचं खूप छान असतं, विश्लेषण असतं, निपक्ष असतं, निर्भीड असतं, तुम्ही जे प्रश्न मांडता ते खूप छान असतात आणि लोकांच्या मनातले प्रश्न मांडता, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे सर्वसामान्य प्रेक्षकांकडून येत आहे. त्यामुळे भरभरून जे प्रेम मला मिळतं त्याच्या सर्व प्रेक्षकांचे, राजकीय नेत्यांचे मनापासून मी आभार मानतो, कारण एवढं मोठं प्रेम एखाद्या कर्जत तालुक्यामध्ये एक छोट्याशा पत्रकाराला मिळतं. मूळ मुद्दा असा आहे, मी रायगडामध्ये काम केलं, नवी मुंबईमध्ये काम करतो, मुंबईमध्ये करतो, राज्यातल्या अनेक मंत्र्यांचं जनसंपर्क अधिकारी म्हणून मी काम पाहिलेलं आहे. याच अनुषंगाने मी सर्वसमावेशक आणि बातमीदारी करतो, कारण मला राज्याचा अनुभव आहे, रायगडचा अनुभव आहे, नवी मुंबईचा आहे आणि माध्यम सल्लागाराचा सुद्धा अनुभव आहे. याच अनुषंगाने निपक्ष निर्भीड हे कर्जतकरांना देण्याचं काम करतो. धन्यवाद.